नमस्कार. सत्या आणि मीरा घरातून बाहेर पडलेले असतात. त्यानंतर सत्या गाडीजवळ जातो आणि मीरासाठी गाडीचा दरवाजा उघडतो. मीरा आतमध्ये बसते आणि सत्या सुद्धा आतमध्ये बसतो. सीट बेल्ट लावून दोघंही आता प्रवासाला निघतात. त्यावेळी सत्या म्हणतो, काय मग कशी वाटली माझी डार्लिंग? त्यावेळी मीरा म्हणते, काय तुम्ही तुमच्या बायकोला डार्लिंग म्हणता का? त्यावर सत्या गोड लाजतो आणि म्हणतो, नाही, बायकोने बनवलेल्या गाडीला मी डार्लिंग म्हणतोय. त्यानंतर काही वेळाने मीरा म्हणते, तुमची गाडी ना एकदम खटारा झाली. त्यावेळी सत्याला थोडा राग येतो, पण सत्या तो राग गिळून बसतो आणि पुढे प्रवास चालू असतो. त्यावेळी मीरा म्हणते, तुमची गाडी ना हे दरवाजे बघा कसे तुटून पडतील असं वाटतं आता. त्यावेळी सत्याला आणखी राग येतो. त्यानंतर मीरा पुढे जाऊन आणखी बोलते, एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या गाडीत बसण्यापेक्षा मला असं वाटतं मी हातगाडीवरून आली असती तर बरं झालं असतं. त्यावेळी सत्याला खूपच राग येतो. आता मीराचं काय करू असं सत्याला होत असतं. सत्या गाडी थांबवतो आणि म्हणतो, आताच्या आता इथना खाली उतरा आणि तुम्ही तुमच्या रिक्षाने या. धूमकेतू, तुम्ही खूपच जास्त बोलताय असं वाटत नाही का तुम्हाला? त्यावेळी मीरा सत्याकडे बघते आणि गोड हसते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, उद्या तुमच्या बाबांचे बॉस जर तुम्हाला असंच काहीतरी बोलतील खिजवण्यासाठी आणि तुम्हाला रागवायला भाग पडतील, तेव्हा पण तुम्ही असंच रागवणार का? त्यावेळी सत्याच्या लक्षात येतं की आता आपली मीरा ही आपली साथ देत आहे आणि आपण तिलाच काहीतरी बोलत आहे. सत्या शांत बसतो आणि सत्या विचार करू लागतो. त्यानंतर पुढे जाऊन सत्या मीराला लक्ष्मीच्या दर तिथे नेऊन सोडतो आणि त्यावेळेला सत्या निघणार तेवढ्यात मीरा म्हणते, आता तुमच्या लक्षात आलं ना तुम्हाला काय करायचं आहे? त्यावेळी मीरा म्हण मीराला लक्ष्मी म्हणते, काय? त्यावेळी मीरा म्हणते, काही नाही, यांना एक परीक्षा द्यायची आहे आणि त्यात त्यांना उत्तीर्ण व्हायचं आहे, तेच मी यांना सांगत होते. आता मीरा आणि सत्याचा नक्की काय प्लॅन आहे ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.